अमरावतीचे महापौर चेतन गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली ओमायक्रॉन आजाराबाबत बैठक सोमवारी घेण्यात आली. या बैठकीमध्ये ओमायक्रॉन आजाराबाबत सविस्तर माहिती व चर्चा करण्यात आली. या बैठकीला युरोप तसेच युकेमध्ये ओमायक्रॉन व्हेरियंटमुळे रुग्णसंख्या दुप्पट वेगाने वाढत आहे. जगातील एकशे दहा देशांमध्ये ओमायक्रॉनचा प्रसार झालेला आहे. या विषाणूंच्या प्रसाराचा वेग जास्त असल्याने शासनाकडून काही प्रमाणात निर्बंध लावण्यात आलेले आहेत. याबाबत केंद्रीय आरोग्य विभागाने सुद्धा सर्व राज्यांना संसर्ग रोखण्याकरिता पुरेशी काळजी घेण्यास व उपाययोजना करण्याबाबत सूचना दिली होती. भविष्यात अधिक कठोर निर्बंध लावण्याची वेळ येऊ नये म्हणून शासनाने हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. कोरोनाच्या दोन्ही लाटेमुळे यापूर्वी मोठे नुकसान झालेले आहे. त्यामुळे संसर्ग वाढू द्यायचा नसेल तर सर्वांनी जबाबदारीने आरोग्याचे नियम पाळणे, मास्क लावणे, सॅनिटायझर व स्वच्छतेचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी नियमांचे पालन करूनच नव्या वर्षाचे स्वागत व आगामी सण आणि उत्सव साजरे करावेत असे आवाहन महापौर चेतन गावंडे यांनी केलेले आहे. रुग्णांसाठी खाटा व दवाखाने यांचे नियोजनाचा आढावा महापौरांनी यावेळी घेतला. जिल्हा शल्य चिकित्सक यांना शासनाकडील सर्व यंत्रणा व बेड संख्यांसाठी सुसज्जता ठेवण्याचे त्यांनी निर्देश दिले. या बैठकीला उपमहापौर कुसुम साहू, मनपा आयुक्त प्रशांत रोडे, सभागृह नेता तुषार भारतीय, विरोधी पक्षनेता बबलू शेखावत, गटनेता दिनेश बूब, गटनेता अब्दुल नाजिम अब्दुल रऊफ, गटनेता चेतन पवार, नगरसेवक विलास इंगोले, प्रकाश बनसोड, सुनील काळे, उपायुक्त नरेंद्र वानखडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, I M एचे अध्यक्ष डॉक्टर संदीप दानखेडे, पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोमेश्वर निर्मळ, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रांत राजूरकर उपस्थित होते.
संपूर्ण जगामध्ये ओमिक्रॉन विषाणूची तिसरी लाटेचा धोका वाढलेला आहे. भारतातसुद्धा संपूर्ण आपले बरेचसे रुग्ण निघत आहेत आणि अशा परिस्थितीत अमरावतीमध्ये अशा प्रकारची लाट येऊ नये या दृष्टीनं प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने ही मीटिंग होती. मला एवढं सांगायचं आहे की ओमिक्रॉनची जर आपल्याला जास्ती कमी करायची असेल, लाट रोखायची असेल तर जी त्रिसूत्री आहे महत्त्वाची, ज्यामध्ये मास्कचा वापर आहे, सोशल डिस्टन्सिंग किंवा जे काही दोघं जणांमधलं अंतर आहे आणि तिसरं वारंवार हात धुणे, या गोष्टीचा प्रामाणिकपणे त्याचा वापर करणं गरजेचं आहे. सोबतच आमचं असं आता जे काही लसीकरण नोव्हेंबरमध्ये बऱ्यापैकी झालं, पण परत त्याला एक खीळ बसलेली आहे, कमी झालेला आहे. तर त्या दृष्टीने ज्यांचा पहिला डोस शिल्लक आहे, म्हणजे अमरावती शहरातले अजून चौदा टक्के नागरिकांचा पहिलाही डोस झाला नाही, त्यांनी तातडीने तो करून घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आपण ठिकठिकाणी कॅम्प्स पण आयोजित केलेले आहे आणि ज्यांना थोडा त्रास आहे सर्दी पडसाचा त्यांनी स्वतःहून टेस्ट करून घेणं. आपल्याकडे कॅपॅसिटी खूप आहे पण तपासणी खूप कमी आहे आणि म्हणून आपण जर असा कुठला रुग्ण असला तर जोपर्यंत तपासला जाणार नाही तोपर्यंत तो सापडणार नाही आणि म्हणून स्वतःहून तपासणीसाठी समोर येणं आवश्यक आहे. या दृष्टीनं आपण जर सामूहिक प्रयत्न केले तरच आपण या जो काही ओमिक्रॉनचा धोका आहे तो कमी करू शकतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.